नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल विचार भांडारवर. आज आपण उलगडणार आहोत एक असं पान जे इतिहासाच्या पुस्तकात दुर्लक्षित राहिलं, पण खरं तर आपल्या स्वाभिमानाचा आणि आत्मबलिदानाचा सार आहे. छत्रपती संभाजी महाराज या नामाभोवती अफवांचे, आरोपांचे आणि गैरसमजांचे अनेक जाळ आहे. पण सत्य काय? चला बघूया. बालपण आणि शिक्षण. 14 मे 1657 रायगडाच्या कड्यावरून उगवणाऱ्या सूर्यप्रकाशासारखा तेजस्वी मूल या भूमीत जन्मलं, संभाजी महाराज. शिवाजी महाराज आणि सईबाईंचे हे पुत्ररत्न. लहानपणीच मातृछत्र हरवलं, पण वडिलांनी त्यांना राज्य, युद्ध, धर्म आणि तत्त्वज्ञान या साऱ्यांचं उत्तम शिक्षण दिलं. सातव्या वर्षी संस्कृत, मराठी, फारसी अशा भाषा शिकल्या आणि पुढं 8 भाषा. कवी कलश यासारख्या मित्राचं मार्गदर्शन लाभलं. हे केवळ राजकुमार नव्हते, ते होते एक शास्त्रज्ञ, कवी आणि विचारवंत. शिवाजी महाराजांसोबत नातं. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं नातं हे केवळ रक्ताचं नव्हतं, ते विचारांचं होतं. वडिलांप्रमाणे मुलगाही थोर होता. काही ठिकाणी इतिहासात त्यांच्यातील तणावाचं वर्णन आढळतं, पण हे विसरता कामा नये, राजकारणातील मतभेद हे साहजिक आहेत, पण प्रेम, आधार आणि नेतृत्व हे तिन्ही घटक दोघांमध्ये होते. संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांचं स्वप्न स्वराज्य अधिक प्रभावीपणे पुढे नेलं. अफवा. व्रात्य, व्यसनी आणि अविचारी राजा. मुघल आणि इंग्रज इतिहासकारांनी संभाजी महाराजांना चुकीच्या प्रकाशात मांडलं. का? कारण ते हिंदू धर्माचे कट्टर रक्षक होते. औरंगजेब सारख्या बादशहाशी त्यांनी थेट टक्कर दिली. म्हणूनच त्यांच्यावर आरोप लावण्यात आले, ते व्यसनी होते, ते उर्मट होते, ते ऐकत नसत. पण सत्य ते नव्हतं. सत्य, तेजस्वी, धर्मनिष्ठ आणि विद्वान राजा. संभाजी महाराज हे केवळ तलवार उगारणारे नव्हते, ते विचारांचे धारदार शस्त्र होते. बुधभूषण सारख्या ग्रंथातून त्यांनी धर्म, तत्वज्ञान आणि राज्यशास्त्र याचा सखोल अभ्यास सादर केला. ते केवळ वीर नव्हते, ते होते कट्टर हिंदू धर्मरक्षक, जे धर्मासाठी मरण पत्करणारे योद्धे होते. राज्यारोहण आणि नेतृत्व. शिवरायांच्या निधनानंतर अनेकांनी संभाजीराजांच्या विरुद्धात मोर्चा उघडला, पण त्यांनी बुद्धी, शौर्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावर स्वराज्य टिकवलं. त्यांनी अंतर्गत शत्रूंना रोखलं आणि बाह्य शत्रूंशी सजगतेनं सामना केला. राज्यारोहण आणि नेतृत्व. शिवरायांच्या निधनानंतर अनेकांनी संभाजीराजांच्या विरोधात मोर्चा उघडला, पण त्यांनी बुद्धी, शौर्य आणि आत्मविश्वासाच्या मुघलांशी संघर्षाची सुरुवात. औरंगजेब एक जहाल आणि कपटी बादशाह. त्याने मराठ्यांना संपवण्यासाठी 10 लाखांची फौज उतरवली, पण संभाजी महाराजांनी डगमगण्याऐवजी उभं राहण्याचं ठरवलं. त्यांनी सैन्याचं पुनर्रचना केली, लढ्यांमध्ये आक्रमक धोरण राबवलं. त्यांनी केवळ लढा दिला नाही, तर मोगलांची छाती फाटेपर्यंत त्यांच्याशी युद्ध केलं. सिद्धी, इंग्रज आणि पोर्तुगीजांविरुद्ध धोरण. संभाजी महाराज केवळ मुघलांशी विरुद्ध लढत नव्हते, त्यांनी सिद्धींच्या जलदुर्गांवर घाव घातले, गोव्याजवळ पोर्तुगीजांना जेरीस आणलं आणि इंग्रजांवर दबाव टाकून त्यांचा व्यापार मर्यादित केला. त्यांनी स्वराज्याचे सागरी संरक्षण मजबूत केलं. एक दूरदृष्टी असलेला राजा जो जमीन आणि समुद्र दोन्हीचा रणनीतीत वापर करत होता.
गुप्तचर यंत्रणा आणि माहिती युद्ध. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत गुप्तचर यंत्रणा अत्यंत सक्रिय होती. शत्रूच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवणं, आंतरिक गुप्तचरांद्वारे विश्वासघात टाळणं आणि प्रसंगी शत्रूच्या गोट्यात गोंधळ उडवणं ही त्यांच्या खास रणनीती होती. राजांचं संरक्षण हे फक्त तलवारीने नव्हे, तर बुद्धीनेही करावं लागतं, हे त्याने सिद्ध केलं. किल्ले आणि लढाया. संभाजी महाराजांनी रायगड, विशाळगड, पन्हाळगड यासारख्या किल्ल्यांचं लढत लढत रक्षण केलं. त्यांचा लढाया म्हणजे फक्त रणांगण नव्हे, ती होती स्वराज्याच्या अस्तित्वाची लढाई. नाशिकचा रामशेज किल्ला, त्याचा इतिहास तर खूप प्रसिद्ध आहे. त्यांनी मुघलांना वारंवार चकवा दिला, जंगलयुद्धाचा वापर केला आणि गनिमी काव्याचा नवा इतिहास घडवला. दरबार आणि सांस्कृतिक धोरण. संभाजी महाराजांचा दरबार हा केवळ राजकीय नसून तो एक वैचारिक केंद्र होता, जिथं संत, शास्त्रज्ञ, ब्राह्मण, कवी, अधिकारी सर्वांना आदर होता. त्यांनी हिंदू संस्कृतीचा जडणघडणीत योगदान देणाऱ्या आश्रय दिला. त्यांच्या काळात अनेक शास्त्रज्ञ चर्चा, काव्यस्पर्धा, धार्मिक सल्ला मसलत घडत असे. ते केवळ युद्धातले वीर नव्हते, ते होते सांस्कृतिक सेनानी. संभाजी महाराज एक कवी आणि विचारवंत. बुधभूषण हा ग्रंथ केवळ संभाजी महाराजांनी लिहिलेला नाही, तर तो त्यांच्या विचारसंपन्नतेचा आरसा आहे. नखशिखांत शृंगार, न्याय, तत्वज्ञान, युद्धनीती सगळं काही यात आहे. ते जे बोलत तेच लिहित आणि जे लिहित त्यावर जीव ओवाळून टाकत. आज लोकांना हे माहीत नाही की संभाजी महाराज एक अभ्यासू कवी आहे. त्यांच्या लेखणीची धारसुद्धा तलवारी इतकीच तीव्र होती. पकड, फितुरी आणि गुप्तचरांचा घात. 1689 मध्ये संभाजी महाराज पकडले गेले. पण ही फक्त मुघल ताकदीची गोष्ट नव्हती, यात फितूर मराठ्यांचाही हात होता. घनगर्जीचा किल्ला सांगवलेल्या लोकांनीच ओलांडला होता. त्यांच्या गुप्तचरांमध्ये काहीजण विकले होते. संभाजी महाराज कोल्हापूरजवळील संगमेश्वर येथे काही दिवस मुक्कामी असताना अचानक छापा टाकून त्यांना कैद करण्यात आलं. औरंगजेबाचा क्रूर छळ. औरंगजेबाने संभाजी महाराजांना इस्लाम स्वीकारण्यासाठी अमानुष छळ केला. 40 दिवसांचा असह्य छळ, शरीर पोखरून टाकणारे हल्ले, उपस्मार, मानसिक छळ आणि अखेर सार्वजनिक विटंबना. पण संभाजी महाराज डगमगले नाहीत. त्यांनी स्पष्ट शब्दात उत्तर दिलं, मी हिंदू आहे, हिंदूच राहीन. आणि अशा शब्दांनी त्यांनी धर्मासाठी, स्वाभिमानासाठी मृत्यूला समोर जाण्याचं व्रत स्वीकारलं. बलिदान एक अजरामर युद्ध. संभाजी महाराजांचं छाटलेलं शरीर, फाटलेली त्वचा आणि डोळ्यात मरणासमोरही न घाबरणारं तेज, हे दृश्य मराठी मनाला हादरवून टाकणारं होतं. पण त्यांच्या मृत्यूने एक नवा सूर जन्माला आला, प्रतिकाराचा, बंडखोरीचा आणि धर्मरक्षणाचा. ते गेल्यावर मराठ्यांनी परत आपली ताकद एकत्र करून मुघलांना जेरीस आणलं.
इतिहासाने केलेला अन्याय. ब्रिटिश आणि मुघल इतिहासकारांनी संभाजी महाराजांवर पद्धतशीर आरोप केले. मराठ्यांचा अंतर्गत गटांनाही त्यांनी लोकप्रियता खटकत होती, त्यामुळे त्यांचं योगदान दुर्लक्षित झालं. शाळेच्या पुस्तकात त्यांचा नावाचा उल्लेख सुद्धा नसे. पण आज नव्या पिढीने प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे आणि हे प्रश्न त्यांचं खरं स्थान ठरतील. संभाजी महाराजांचा प्रभाव आणि वारसा. संभाजी महाराज हे एका परंपरेचे प्रतीक आहेत. धर्मासाठी मरण पत्करणाऱ्या योद्धांचं त्यांचं बलिदान, शौर्य, काव्य आणि विचार आज अनेक तरुणांना प्रेरणा देतात. त्यांचं नाव उच्चारलं की डोळ्यापुढे एक भव्यतेचा, अभिमानाचा आणि बळाचा प्रकाश येतो. ते केवळ इतिहास नव्हते, ते आहेत वर्तमानातली ऊर्जा. आजची गरज सत्य सांगणं, अफवा फोडणं. आज समाजात संभाजी महाराजांविषयी अजूनही काही अफवा पसरवल्या जातात, पण आपण विचार करणारे तरुण त्यांना तोंड द्यायला हवं. समाज माध्यम, शालेय अभ्यासक्रम, चर्चा सर्व ठिकाणी खरं मांडायला हवं. जे सत्य सामोरे जाते तेच समाज घडवू शकतं आणि संभाजी महाराजांचा इतिहास हेच शिकवतो. मित्रांनो, संभाजी महाराजांचा इतिहास म्हणजे आमचं स्वाभिमान, आमची ओळख आणि आमचं प्रेरणास्थान आहे. आज आपण त्यांच्या जीवनाची कहाणी ऐकली. सत्य आणि अफवांमध्ये फरक करून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या विचार भांडार चॅनलला सबस्क्राईब करा. चला, त्यांच्या विचारांना आजच्या काळात पुन्हा जागृत करूया. जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय शिवराय.